तो म्हणतोय मंडळी गाणं
एक गाणं बोलणार आहोत.
हा होय ना,
मध्येच नको, याच्यानंतर घेतो एक गाणं.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध,
पाच कार्यक्रम झाल्यानंतर एक गाणं देणार होतो. पाच कार्यक्रम झाल्यानंतर एक गाणं देणार होतो ना आम्ही. सहा करायचे
परम वंदनीय थोर मोठे भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर आंबेडकर आजच्या जयंती महोत्सवाचे आदरणीय अध्यक्ष महोदय, आजच्या जलसा गीत गायन स्पर्धेचे आदरणीय पंच पवार साहेब, मोहिते साहेब, या सर्वांना उपस्थित रसिक जनांना भीमसेवा जलसा मंडळ कळंबस्ते यांचा मानाचा जय भीम, जय भीम, जय भीम.
आणि तो ढोल.
उपस्थित बांधवांनो, या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती या आगवे मुक्कामी संपन्न होत असताना या ठिकाणी जलसा गीत गायनाच्या स्पर्धा आयोजित केल्या आणि या गीत गायनाच्या स्पर्धेमध्ये आम्ही दुसऱ्यांदा पार्टिसिपेट होत सहभागी.
आणि
आधिवंदना भीम चरणा, आधिवंदना भीम चरणा, कधी तू रणांगणा, कधी येशील तू रणांगणा. अभिवंदन भीमचरणा, अभिवंदन भीमचरणा, कधी येशील तू रणांगणा, कधी येशील तू रणांगणा.
नाही नाही, मार्कर मार्कर आहे.
दिन दुबळाचा बनेलाच वारी, दिन दुबळाचा बनेलाच वारी. मग करुणे तुम्ही गर्जना, मग करुणे तुम्ही गर्जना, कधी येशील तू रणांगणा, कधी येशील तू रणांगणा. विषमतेचा करुणी चुराडा, विषमतेचा करुणी चुराडा. दिला देश भारत जना, दिला देश भारत जना, कधी येशील तू रणांगणा, कधी येशील तू रणांगणा.
घेतली धाव आम्ही तुझ्या पायी, घेतली धाव आम्ही तुझ्या पायी, धावत या बालकांना द्यावे दर्शना, या बालकांना द्यावे दर्शना, कधी येशील तू रणांगणा, कधी येशील तू रणांगणा. घेऊन हाती पुष्पमाळा, घेऊन हाती पुष्पमाळा, वाती भीम दास गायकवाड म्हणे जना, दास गायकवाड म्हणे जना, कधी येशील तू रणांगणा, कधी येशील तू रणांगणा.
ताली बजाओ.
बंधू, बाबासाहेबांनी संपूर्ण आयुष्य हे बौद्ध समाजासाठी नव्हे तर सर्व समाजांसाठी आयुष्य वेचलं. घटना लिहित असताना बाबासाहेबांनी खूप सारा विचार केला आणि या देशाची घटना लिहिली. म्हणून या ठिकाणी एक गीत सादर करतोय की संघटना कशी असली पाहिजे, संघटना कशी असली पाहिजे आणि संघटना कोणत्या पद्धतीनं या भूतलावर या समाजात कशी राहिली पाहिजे ती जिवंत या ठिकाणी मी या गीतातून सादर करीत आहे. बंधन बंधन स्वतः बसला, लागा तुम्ही समाज कार्याला. बंधनो स्वच्छता बसला लागा समाज कार्याला. संघटित होऊन आपण सारे बंधू भगिनी सारे, भीमा बाबाचे कार्य पुरे राहिले करू पुरे. पाळूया त्यांच्या वचनाला, लागा तुम्ही समाज कार्याला. पाळूया त्यांच्या वचनाला, लागा तुम्ही समाज कार्याला. अमोल संदेश भीमरायाचा बहुमोलाचा, धम्म स्वीकारा तुम्ही बुद्धाचा उद्धार जन्माचा. आदेश दिला भारताला, लागा तुम्ही समाज कार्याला. आदेश दिला भारताला, लागा तुम्ही समाज कार्याला.
बौद्ध धम्माचे पोचविल लोण खेड्यापाड्यातून, सजरावे घेण्या पटवून धर्मकारण, शरण नाम संघाला लागा तुम्ही समाज कार्याला, शरण जाऊ संघाला लागा तुम्ही समाज कार्याला. तोच तारील या जगताला गोरगरीबाला, दास गायकवाड हिंदी जनतेला जय बुद्ध बोला. सदा सुखी ठेवील सर्वाला, लागा तुम्ही समाज कार्याला, सदा सुखी ठेवील सर्वाला, लागा तुम्ही समाज कार्याला. या विश्वामध्ये भगवान बुद्धाचा जन्म बाबासाहेबांनी आपल्याला दिला आणि त्यानंतरच एक स्वप्न बाबासाहेबांचं या गीतामधून सादर करीत आहे. डीबी गायकवाड गीताला सुरुवात करीत आहोत, लक्ष द्या. नांदा जगी सुखान बहु आनंदान भीमरायाच्या आशीर्वादान नाना जगी सुखान बहु आनंदान भीमरायाच्या आशीर्वादान. देऊन सारा बौद्ध धर्माचा तू केला फेरा चौऱ्याऐंशीचा. काढिला मार्ग शोधून स्वबुद्धीन रचिले त्याने मानव जीवन. काढिला मार्ग शोधून स्वबुद्धीन रचिले त्याने मानव जीवन. सत्यशोधक ते भीमराव.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा जय हिंद.